आज अंबाजोगाई शहरामध्ये प्रचंड गारपिटासह पाऊस झाला. या वादळ वाऱ्यामध्ये अंबेजोगाई शहराच्या मुख्य रस्त्यावर तसेच चौकामध्ये लावलेले डिजिटल बॅनर, विशेषतः अंबेजोगाई पूर्वचे भाजपाचे मंडळ अध्यक्ष यांचे बॅनर अंबेजोगाईच्या बसस्थानकासमोरील वेणुताई महिला महाविद्यालयाच्या प्रवेशद्वाराच्या उजव्या डाव्या बाजूला हे बॅनर लागलेले होते. मात्र या वादळ वाऱ्याने पूर्ण बॅनरची चेंदामेंदा झाला. मात्र जी लोखंडी फ्रेम आहे ती तशीच राहिली. जर हे बॅनरच्या सह लोखंडी बॅनर जर समोरच्या असणाऱ्या टपरीवर किंवा समोरच्या चहाच्या टपऱ्या आहेत त्यावर पडले असते तर प्रचंड भयानक ही घटना घडली असती. पुण्या मुंबईला झाली या त्या ठिकाणी त्या महानगरपालिकेच्या प्रशासनाने संबंधितावर कारवाई केली. मात्र अंबेजोगाई शहरामध्ये आज जे शहरामध्ये सर्वत्र बॅनरची चेंदामेंदा सुरू आहे. अनेक बॅनर या आजच्या वादळामध्ये फाटले गेले.